अन्यथा पत्रकार मनोज खांबे आत्मदहन करणार महाडच्या ऐतिहासिक चौदार तळ्याचे सौंदर्यीकरण तसे जलशुद्धीकरण हे थातूरमातूर पद्धतीने न करता कायमस्वरूपी व या ऐतिहासिक भूमीचे पावित्र्य जपणारे असावे या यावर इतर अन्य मागण्यांसाठी रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष पत्रकार तथा दैनिक सागरचे स्थानिक संपादक श्री मनोज खांबे यांनी प्रशासनाला दोन वर्षाचा अवधी दिला असून या कालावधीत त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या नाहीत तर एकोणीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी चौदार तळ्यासमोर आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी प्रशासनाला दिलाय याबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी मार्च चोवीस रोजी मनोज खांबे यांनी शासकीय विश्रामगृह महाड येथे जाहीर पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते यामध्ये ऐतिहासिक चौदार तळ्याचे सौंदर्यीकरण करणे पंजाब अमृतसर येथील सुवर्ण मंदिराच्या धर्तीवर चौदार तळा चार तलाव्याचं जलशुद्धीकरण करणे ऐतिहासिक चौदार तळ्याचे सर्वप्रथम सौंदर्यकरण करणारे महाड नगरीचे माजी नगर अध्यक्ष स्वर्गीय अण्णासाहेब सावंत यांना दलित मित्र पुरस्कार प्रदान चौदार तळ्यावर येणाऱ्या भीम अनुयायांसाठी देशभरातील तीर्थक्षेत्र असणाऱ्या ठिकाणी भक्ती निवासाप्रमाणे इमारत निवास बांधून मोफत राहण्याची व्यवस्था करणे चौदार तळ्याचे पाणी येणाऱ्या भीम अनुयायींना पिण्या योग्य करणे या प्रमुख मागण्यांचा विविध अन्य मागण्यांचा समावेश होता महाडच्या ऐतिहासिक चौदार तळ्याच्या सत्याग्रहाला यंदा सत्त्याण्णव वर्ष पूर्ण होत असून दोन रोजी या सत्याग्रह दिनाचा शतक महोत्सव साजरा होत आहे हा शतक महोत्सव शासकीय स्तरावर मोठ्या स्वरूपात साजरा होवा आणि या शतक महोत्सवापूर्वी प्रशासनाने आपल्या सर्व मागण्या मान्य कराव्यात अन्यथा एकोणीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी या चौदार तळ्यावर आपण आत्मदहन करू असा गर्भित इशारा त्यांनी प्रशासनाला दिला असून याबाबतचे लेखी पत्र प्रांताधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना देखील पाठवले ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज सत्याग्रहाचा वर्धापन दिन आला की अनेक जण घोषणांचा पाऊस पडतात मात्र प्रत्यक्षात त्या चौदार तळ्याच्या सौंदर्य पूर्णपणे दुर्लक्ष होतं आणि त्या स्वच्छ पाणी करण्याकडे पण पन पूर्णपणे दुर्लक्ष होतं माझी प्रमुख मागणी आहे की चौदार तळ्याचं पूर्ण पाण्याचं स्वच्छ करण्याचं काम हे अमृतसरच्या सुवर्ण मंदिराच्या धर्तीवर व्हावं ही मागणी याआधी स्वर्गवाशी आमदार माणिकराव जगताप यांनी सुद्धा केली होती तीच मागणी मी पुन्हा करत आहे शिवाय चौ चौदा तळेचं जे आधीचं सौंदर्यीकरण होतं त्या सौंदर्यीकरण आता जुनं झालंय त्याच्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा नव्याने अत्याधुनिक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने सौंदर्यीकरण व्हावं ही एक मागणी आहे शिवाय माझी मागणी आहे की एक दोन हजार सत्तावीस रोजी चौदार तळे सत्याग्रहाचा शतक महोत्सवी वर्ष आहे ते शतक महोत्सवी वर्ष हे शासनाने साजरं साजरं करावं ही माझी मागणी आहे आणि ह्या जर मागण्या माझ्या मान्य झाल्या नाही तर वीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी हो मी चौदार तळे येथे माझं आत्मदहन करेन